तुम्ही आम्ही मनोरंजन म्हणून जे पाहतो ते क्राईम पेट्रोल आणि CID मालिका. निशांतने याच मालिकांमधून आपले हे धडे गिरवले. यूट्यूबवर त्यानं अनेक एपिसोड पाहिले. कसं गूढ रहस्य उलगडायचं, कसे पुरावे नष्ट करायचे हे सगळं तो शिकत होता. पण कशासाठी, तर आपल्या प्रेयसीसोबत म्हणजेच किरणसोबत पळून जाऊन तिनं आत्महत्या केल्याचा बनाव करण्यासाठी, आणि त्यासाठी लागणार होता एक बळी. नमस्कार, मी प्रणया आणि तुम्ही पाहत आहात HPN Marathi. आज आम्ही तुम्हाला सोलापूर जिल्ह्यातील एका अशा थरारक आणि धक्कादायक घटनेबद्दल माहिती देणार आहोत, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. एका निष्पाप मनोरुग्ण महिलेच्या हत्येचा आणि एका तरुणानं रचलेल्या क्रूर कटाचा हा पर्दाफाश आहे. प्रेमासाठी एका तरुणानं रचलेल्या भयंकर कटाचा आणि एका मनोरुग्ण महिलेच्या निर्घृण हत्येचा हा प्रकार आहे. मंगळवेढा तालुक्यातील या घटनेनं पोलिसांनाही चक्रावून टाकलंय. Nishant सावंत नावाच्या या तरुणानं चक्क क्राईम पेट्रोल आणि CID मालिका पाहून खुनाचा कट रचला. त्यानं केवळ कट रचला नाही, तर एका निष्पाप मनोरुग्ण महिलेला आपल्या जाळ्यात ओढून तिची हत्या केली आणि आपल्या प्रेयसीनं म्हणजेच किरणनं आत्महत्या केल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात घडलाय. Nishant सावंत जो कराड इथं एका ज्वेलरी शॉपमध्ये काम करत होता, त्याची नजर त्याच्या चुलत वहिनीवरती पडली. गेल्या 9-10 महिन्यांपासून त्यांच्यात प्रेमसंबंध जुळे होते. ते दोघे अधूनमधून भेटत असायचे आणि त्यांचं प्रेम वाढत गेलं. एक महिन्यापूर्वी निशांत गावी आला होता. त्यावेळी या दोघांनीही एकत्र पळून जाऊन कायमचं एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. परंतु पळून गेल्यामुळे आपल्या कुटुंबाची समाजात बदनामी होईल याची त्यांना भीती वाटत होती. याच बदनामीपासून वाचण्यासाठी निशांतने एक अमानवी आणि क्रूर योजना आखली. याच योजनेसाठी त्यानं चक्क यूट्यूबवर क्राईम पेट्रोल आणि CID मालिकेचे अनेक भाग पाहिले. या मालिकांमधूनच त्याला एक भयानक कल्पना सुचली. कल्पना अशी होती की प्रियसीच्या म्हणजेच किरणच्या वयाची एक मनोरुग्ण महिला शोधायची, तिची हत्या करायची आणि तिचा मृतदेह जाळून टाकायचा. त्यानंतर आपल्या प्रेयसीनं किरणनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा बनाव करायचा आणि याच दरम्यान किरणला कराड येथील एका आपल्या खोलीवर सुरक्षितपणे घेऊन जाऊन ठेवायचं, असा त्याचा पूर्ण प्लॅन होता. आपला हा क्रूर प्लॅन यशस्वी करण्यासाठी निशांत एका मनोरुग्ण महिलेच्या शोधात होता. त्याला गोपाळपूर परिसरातून एक मनोरुग्ण महिला सापडली. ही महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होती, कारण तिचा मुलगा काही वर्षांपूर्वी हरवला होता आणि ती त्याच्या शोधात वेडी झाली होती. निशांतनं तिच्या या दुर्बळ मानसिकतेचा फायदा घेतला. आपण दोघं तुझ्या मुलाला मिळून शोधू असं आमिष दाखवून त्यानं त्या महिलेचा विश्वास संपादन केला. ही महिला त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत जाण्यास तयार झाली.
12 जुलै रोजी निशांतनं त्या मनोरुग्ण महिलेला आपल्या दुचाकीवरून गोपाळपूर इथून पाटखळ तालुका मंगळवेढा इथं आणलं. तिथे आल्यावर निशांतने तिच्यावर विश्वास ठेवणाऱ्या त्या निष्पाप महिलेचा निर्घृणपणे खून केला. त्यानं रुमालानं तिचा गळा आवळून तिचा जीव घेतला. त्यानंतर त्यानं तिचा मृतदेह घराजवळील एका पडक्या घरात लपवून ठेवला. 14 जुलै रोजी म्हणजेच हत्येनंतर 2 दिवसांनी निशांतने आपला कट पूर्णत्वास नेण्यासाठी पुढचं पाऊल उचललं. त्यानं घराजवळील कडब्याच्या गंजीत त्या महिलेचा मृतदेह पेटवून दिला. मृतदेह पूर्णपणे जळाल्यावर त्यानं आपल्या प्रेयसी किरणनं आत्महत्या केल्याचा बनाव केला. त्याला वाटलं की यानंतर कुणीही त्याच्यावरती संशय घेणार नाही आणि तो किरणसोबत आरामात आयुष्य जगू शकेल. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. निशांतने एवढा विचार करून कट रचला असला तरी पोलिसांच्या चौकशीतून आणि त्यांच्या तपासातून त्याला काही गोष्टींची कल्पना नव्हती. पोलिसांना लवकरच निशांतनं आणलेली मनोरुग्ण महिला गोपाळपूर येथील असल्याचा सुगावा लागला. पोलिसांनी तातडीनं तिच्या घरी भेट दिली. तिथून पोलिसांनी त्या महिलेच्या डोक्याचे केस घेतले. आता जळालेला मृतदेह आणि त्या केसांचा DNA चाचणी केली जाते. DNA चाचणीच्या अहवालानंतरच सर्व सत्य अधिक स्पष्ट होईल. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निशांतने पोलिसांच्या चौकशीत आपला गुन्हा कबूल केलाय. त्यानं 2 दिवसांपूर्वीच मनोरुग्ण महिलेची हत्या केल्याची कबुली दिली आहे. सध्या निशांतला ताब्यात घेण्यात आलेला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक खोलवर तपास करतायत. या प्रकरणात आणखी कुणाचा सहभाग होता का याचाही शोध घेतला जातोय. या घटनेनं समाजात मोठी खळबळ उडालेली आहे. प्रेमासाठी माणूस किती क्रूर होऊ शकतो याचा हा एक धक्कादायक प्रत्यय आहे. पोलिसांच्या जलद कारवाईमुळे हा कट उघडकीस आलाय आणि एका निर्दोष महिलेला न्याय मिळवण्यासाठी आशा निर्माण झालेल्या आहेत. दरम्यान या घटनेवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.